अणगुळ हे नसतं किती एक मारला कि गेलं औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरच ठेऊन काय उपयोग आहे म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं ते कशा करत ते काय आहे आणि लो हो जे लोक दर्शनाला जातात त्यांना घ्या ते जातात येऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग था। नाही तुम्ही जावा जे औरंगजेब कुठला आला होता तुम्ही पण देश सोडून जावा काय चाल थांबता इथं परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले आ तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे वेगवेगळ्या याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होत मी भानगुळ यांना काय खोदून टाकाय ना काय किती लागत एसी बी मारला खाप गेलं की गेलं त्या टाकून कुठे तुला